नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचे नाव आहे तिच्या वडिलांच्या मृत्यूनंतर. अजून सहा महिनेही झाले नव्हते तरीही तिची आई सजून धजून छोटे कपडे घालून गच्चीवर जायची. आणि मग भक्तीसाठी आजचा दिवस खूप दुःखाचा होता, कारण तिचे बाबा हे जग सोडून गेले होते. भक्ती अवघ्या सोळा वर्षांची होती. तिने नुकतीच दहावीची परीक्षा दिली होती. सुट्टीमध्ये बाबांबरोबर खूप फिरायचं असा तिने प्लान बनवला होता, परंतु प्रॉमिस करूनही बाबांनी ते मोडलं आणि तिला सोडून कायमचे देवाघरी निघून गेले. त्यामुळे भक्ती खूप रडत होती आणि तिला सावरणं सर्वांनाच कठीण झालं होतं. परंतु भक्तीची आई नियतीच्या डोळ्यातून मात्र एक अश्रूही येत नव्हता. ती फक्त भक्तीच्या बाबांच्या मृतदेहाकडे एकटक पाहत होती. तिच्या डोळ्यात अश्रू नव्हते, त्यामुळे सर्वांनाच आश्चर्य वाटत होतं. काहींना वाटलं की तिला मोठा धक्का बसला असेल म्हणून असं होत असेल. भक्तींच्या बाबांचा अंत्यसंस्कार होतो. त्यांच्या पार्थिवाला अग्नी देताना सुद्धा नियतीच्या डोळ्यात अश्रू येत नाही. बघता बघता या घटनेला सहा महिने उलटून जातात. आयुष्य पूर्वपदावर आलेलं असतं. भक्ती आता कॉलेजात जायला लागली होती, परंतु अजूनही रोज तिला बाबांची आठवण यायची आणि तिचे डोळे पाणवायचे. भक्तीची आई नियतीने एक नवीन नोकरीला सुरुवात केली होती आणि ती तिच्या आयुष्यात रमली होती. कंपनीतील लोकांबरोबर पिकनिक, कंपनीच्या पार्ट्या अशा सगळ्या गोष्टी ती करायची. तिच्या राहणीमानातही खूप बदल झाला होता. सहा महिन्यांपूर्वीची नियती आणि आजची नियती यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. हा फरक भक्तीलाही जाणवत होता, परंतु आपली आई बाबा गेलेत या दुःखातून सावरते याचं तिला बरं वाटत होतं. परंतु एक दिवस सोसायटीतील भक्तीची मैत्रीण जागृती तिला भेटायला आली आणि तिला सांगू लागली की सोसायटीमध्ये एक वेगळी चर्चा सुरू आहे तुझ्या आईबद्दल. भक्ती विचारते, कोणती चर्चा? तर जागृती सांगते की तुझी आई रोज रात्री बारा वाजता सजून सजून छोटे वेस्टर्न कपडे घालून बिल्डिंगच्या गच्चीवर जाते. हे ऐकून भक्तीला मोठा धक्काच बसतो. तिचा तर यावर विश्वासच बसत नाही आणि ती जागृतीवर चिडून म्हणते, तू काय बोलतेस हे तरी कळतंय का तुला? तोंडाला येईल ते बोलायला लागलीस. माझी मैत्रीण आहे म्हणून ऐकून घेतलं, नाहीतर हकलवून दिलं असतं तुला.
जागृती म्हणते, भक्ती तुझा राग मला कळतोय. आईबद्दल असं कोणीही ऐकून घेणार नाही आणि तेही बाबा या जगात नसताना. परंतु मी खरं बोलते, अनेक लोकांनी तुझ्या आईला तसं पाहिलंय. तुला जर विश्वास पटत नसेल तर आज रात्री तू जागी राहा आणि मग तुझ्या आईच्या मागे मागे जा. भक्तीचा यावर विश्वास बसत नाही, परंतु तू या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावायचं ठरवते. ती जाणून बुजून आज नियतीच्या रूममध्ये झोपण्याचा हट्ट करते. भक्ती झोपायचं नाटक करते. रात्री साडे अकरा वाजता नियती बेडवरून उठते आणि आवरायला लागते. ती छान मेकअप करते आणि एक नवीन ड्रेस घालून रूम बाहेर जाते. थोड्याच वेळात भक्तीला दरवाजा लावल्याचा आवाजही येतो. भक्तीने हे सगळं पाहिलेलं असतं आणि तिला धक्काच बसतो. ती लगेचच उठते आणि नियतीच्या मागे मागे टेरेसवर जाते. तेथे गेल्यानंतर तिला नियती टेरेसवर उभी राहून आकाशाकडे पाहताना दिसते. भक्तीला वाटतं की नक्कीच ती कोणाची तरी वाट पाहत असेल, परंतु दहा पंधरा मिनिटे होऊन जातात तरीही कुणी येत नाही. भक्तीला कळतच नाही हे नेमकं काय चाललंय. भक्ती विचार करते, आईला याबद्दल विचारायलाच हवं, नाहीतर ही गोष्ट सगळीकडे पसरेल आणि आईची खूप बदनामी होईल. भक्ती पुढे येते आणि नियतीच्या खांद्यावर हात ठेवते. नियती दचकून मागे पाहते तर भक्तीला पाहून ती आणखीच घाबरते. भक्ती विचारते, आई तू इथे इतक्या रात्री काय करतेस आणि तेही या कपड्यांमध्ये? नियती सांगते, काही नाही, घरात खूप गरम होतंय ना म्हणून आले. भक्ती चिडून म्हणते, आई मी काय आता लहान नाही राहिले अशी कारण मला द्यायला आणि मला ती पटायला. लवकर सांग मला. संपूर्ण सोसायटीमध्ये ही चर्चा आहे की तू रोज रात्री मध्यरात्री येथे येते आणि तेही अशा कपड्यांमध्ये. सगळे तुझ्याबद्दल वाईट साईड बोलत आहेत. माझ्या कानावर आलं म्हणून मी खरं आहे का खोटं करायला येथे आले. आता मला तरी सत्य सांग. नियतीला समजतं की आता भक्तीपासून सत्य लपवून काही फायदा नाहीये. नियती तिला म्हणते, भक्ती तुला मी सगळं सत्य सांगते. तुला आठवतंय का जेव्हा तुझे बाबा होते आम्ही आठवड्यातून एक दिवस रोज रात्री असेच गच्चीवर यायचो आणि तासनतास ताऱ्यांकडे पाहत बसायचो.
काही महिन्यांपूर्वी आम्ही असेच एकदा इथे आलो होतो, तर तुझे बाबा मला म्हणाले होते की नियती, जर मी हे जग सोडून गेलो तरीसुद्धा तू इथे असंच यायचं, सजून धजून यायचं आणि आकाशाकडे पाहायचं, कारण मी सुद्धा एखादा तारा बनून तुझ्याकडे पाहत असेल. तुझ्या बाबांची तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी मी रोज रात्री येथे येते. हे ऐकून भक्तीला मोठा धक्काच बसतो. नियती म्हणते, भक्ती, अनेक लोकांना तर ही सुद्धा शंका आहे की मी तुझे बाबा गेल्यानंतर आणि त्यांच्या अंत्ययात्रेलाही रडले नाही, माझ्या डोळ्यात अश्रूचा थेंब आला नाही, कारण तेच मला म्हणाले होते की मी गेल्यानंतर रडत बसू नको, तुला भक्तीला सांभाळायचंय, तू किती खंबीर आहे हे सगळ्या जगाला दाखवून दे. भक्ती, मी त्या दिवशी सर्वांसमोर नाही रडले हे प्रत्येकाला दिसलं, परंतु मी खोलीमध्ये जाऊन रात्रभर रडत होते हे कोणाला नाही दिसलं. आजही मी रडत बसते तेही कोणाला नाही दिसत. लोक काय बोलणारच, त्याच्याकडे किती लक्ष द्यायचं. बाईचा नवरा गेला की लोकांना बोलायला एक विषयच भेटतो. तिच्याबद्दल बोलायला, शंका काढायला त्यांना खूप आवडतं आणि ती अशी येथे मध्यरात्री येते, मग तर ते बोलणारच ना. भक्तीच्याही डोळ्यात पाणी येतं आणि ती म्हणते, आई, मग तू मला का नाही सांगितलंस? तू रोज रात्री इथे बाबांशी बोलायला येतेस, मी सुद्धा त्यांना खूप मिस करते, मी त्यांच्याशी बोलले असते ना. नियती म्हणते, तुला खरं सांगायचं तर इथे आल्यावर माझा दिवसभरचा ताण निघून जातो. असं वाटतं की खरंच ते इथेच आहेत. त्यांच्या सहवासात राहिल्याचं सुख मला पुन्हा एकदा इथे अनुभवता येतं. भक्ती विचारते, आई बाबा माझ्याबद्दल काही म्हणायचे का? जसं ते तुला म्हणायचे की मी गेल्यानंतर असं कर तसं कर, माझ्याबद्दल काही नाही म्हणाले का? नियती सांगते, ते नेहमी तुझ्याबद्दलच बोलत राहायचे. आपली मुलगी किती हुशार आहे, किती सुंदर आहे, मला काही झालं तर तिचं चांगलं पालनपोषण कर, तिचं शिक्षण पूर्ण कर, तिला स्वतःच्या पायावर उभं कर, असं ते मला नेहमी सांगायचे आणि त्यामुळेच मी ही नोकरी सुरू केली होती. तुझ्या बाबांच्या इन्शुरन्सच्या पैशातून माझं उरलेलं आयुष्य निघून गेलं असतं, परंतु तुला तुझ्या मनाप्रमाणे शिकता यावं यासाठीच मी ही नोकरी केली आहे. हे ऐकून नियतीच्या डोळ्यातही पाणी येतं. ती आकाशाकडे पाहते आणि म्हणते, बाबा, मला तुमची खूप आठवण येते. तुम्ही असं मला का सोडून गेला? मला दुसरं काही नकोय, फक्त तुम्ही हवे आहात, तुम्ही दोघे हवे आहात. एका मुलीच्या आयुष्यात तिच्या बाबांचं स्थान दुसरं कोणीही घेऊ शकत नाही. जशी आई तुमच्याशी रोज येऊन बोलते तशी आता मीही येणार आणि तुमच्याशी गप्पा मारणार.
नियती भक्तीला घट्ट मिठी मारते. दोघींच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.